जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या फादर बॉडीची नवीन कार्यकारिणी नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजीत मोरे यांनी जाहीर केली आहे. सदरची कार्यकारिणीची माहिती ही आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेतून देण्यात आली आहे. यावेळी नवनिर्वाचित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस माजी जिल्हा परिषद सदस्य रतन पाडवी या प्रसंगी उपस्थित होते. नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हाउपाध्यक्षपदी जिल्ह्यातील साही तालुक्यासाठी जिल्हा उपाध्यक्ष नियुक्त केले असून, त्यात नंदुरबार जिल्हा उपाध्यक्ष म्हणून माधव गोविंद चौधरी, शहादा जिल्हा उपाध्यक्ष मोहन पवनसिंग शेवाळे, तळोदा जिल्हा उपाध्यक्ष निखिल नेमीचंद तुरखिया, नवापूर जिल्हा उपाध्यक्ष नरेंद्र देविदास नगराळे, अक्कलकुवा जिल्हा उपाध्यक्ष अलीमोहम्मद यारमोहम्मद मक्रानी, शहादा जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश भाऊराव पवार, जिल्हा सरचिटणीसपदी मधुकर देवराम पाटील नंदुरबार, भीमसिंग खात्र्या पाडवी धडगाव यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर जिल्हा सचिवपदी नंदुरबार येथील प्रदीप मराठे, जितेंद्र कोकणी, राजू पवार, रवींद्र साळुंखे, प्रमोदकुमार वसावे, गजानन वसावे अक्कलकुवा, पुंडलिक राजपूत, संजय पटेल तळोदा, माधवराव पाटील, तसेच जिल्हा कार्यकारिणी सदस्यपदी प्रवीण पाटील, संजय पाटील, सुकलाल मराठे, अब्दुलगणी मेमन, किशोर पाटील, सुभाष शेमळे, सतीश मंगळे, राजू बाबा ठाकरे, नरेश पाडवी. नंदुरबार जिल्ह्यातील साही तालुक्यांसाठी तालुकाध्यक्ष म्हणून नंदुरबार तालुका अध्यक्ष उमेश गौतमचंद जैन, शहादा तालुकाध्यक्षपदी संतोष रतनसिंग पराडके, नवापूर तालुकाध्यक्षपदी दिलीप आरजू गावित, धडगाव तालुकाध्यक्षपदी रवी ओंकार पावरा, अक्कलकुवा तालुका अध्यक्षपदी जितेंद्र कांत्या पाडवी, तळोदा तालुका अध्यक्षपदी मगन पूनम ठाकरे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर नंदुरबार शहराध्यक्षपदी मोहन रायभान माळी, शहादा शहराध्यक्षपदी सुरेंद्र ओंकार कुवर, नवापूर शहर अध्यक्षपदी मनोहर देविदास नगराळे, तळोदा शहराध्यक्षपदी चंद्रकांत शरद भोई, धडगाव शहर अध्यक्षपदी आकाश बलवंत पावरा, प्रकाशा शहराध्यक्षपदी मोईन फारुख खाटीक यांची नेमणूक करण्यात आली आहे. तसेच शहादा तळोदा विधानसभा अध्यक्षपदी डॉक्टर जितेंद्र तारासिंग भंडारी, नवापूर विधानसभा मतदार अध्यक्षपदी शरद गुलाबराव पाटील, नंदुरबार तालुका बूथ कमिटी अध्यक्ष मोहन रोहिदास ढोणे, नंदुरबार तालुका बूथ कमिटी अध्यक्ष अनिल राजाराम पगारे, खेडदिगर गटप्रमुख माधवराव पंडित पाटील, पाडळदा गटप्रमुख रणसिंग उद्धव पाडवी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या इतर सेल व आघाडीचे जिल्हाध्यक्ष म्हणून किसान सेल जिल्हाध्यक्ष गणेशराजे रघुनाथ पाटील, ओबीसी सेल जिल्हाध्यक्ष राजेंद्र भाऊराव बाविस्कर, डॉक्टर सेल जिल्हाध्यक्ष डॉक्टर नितीन तारासिंग पवार, रोजगार व स्वयंरोजगार सेल जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश बारकू भोई, व्यापार उद्योग सेल जिल्हाध्यक्ष जगदीश काशीनाथ जयस्वाल, वैद्यकीय मदत कक्ष जिल्हाध्यक्ष मयूर योगेश पाटील, वाहतूक सेल जिल्हाध्यक्ष इम्रान काकर, असंघटित कामगार सेल जिल्हाध्यक्ष रमेश सोनवणे, वक्ता प्रशिक्षण सेल जिल्हाध्यक्ष राजेश एकनाथ निकुंबे यांची नियुक्ती करण्यात आली असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजीत मोरे यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून दिली आहे. तर नंदुरबार शहर कार्याध्यक्षपदी असलेले कमलेश दिलीप चौधरी यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून पक्षविरोधी कारवाया या विधानसभा निवडणुकीच्या कालावधीत केल्याने त्यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या हकलपट्टी करण्यात आली असल्याची माहिती दिली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
शिस्तभंगाची कारवाई करत आहोत. त्यांनी निवडणूक काळात त्यांनी जाणून बुजून पक्ष कार्यात सहभाग घेतला नाही आणि जाणून बुजून त्यांनी उमेदवार टाळले आणि हेच करत असताना इतरांना देखील प्रचार करण्यापासून परावृत्त केलं. या कारणास्तव त्यांच्यावर पक्ष शिस्तभंगाची कारवाई करत त्यांना पक्षातून निलंबित करण्यात येत आहे. नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची कार्यकारिणी मी मागच्या महिन्यात बरखास्त केलेली होती. त्यानंतर मी महिनाभर माझे सर्व सहकारी कार्यकर्ते, त्याचप्रमाणे माझे वरिष्ठ श्री रतनदादा पाडवी, त्याचप्रमाणे श्री भरतदादा गावित आणि इतर सर्वांबरोबर, माझ्या सहकाऱ्यांबरोबर मी चर्चा करून सर्व तालुक्यांमध्ये फिरून त्या ठिकाणी कार्यकारिणी आज मी जाहीर करत आहे. ती कार्यकारिणी खालीलप्रमाणे राहील. मी पहिले शहराध्यक्ष सांगतो. नंदुरबार शहराध्यक्षपदी श्री मोहन रायभान माळी, शहादा शहराध्यक्षपदी श्री सुरेंद्र ओंकार कुवर, नवापूर शहराध्यक्षपदी श्री मनोहर देविदास नगराळे, तळोदा शहराध्यक्षपदी श्री चंद्रकांत दशरथ भोई, धडगाव शहराध्यक्षपदी श्री आकाश बलवंत पावरा आणि प्रकाशाच्या शहराध्यक्षपदी श्री मोईन फारुख खाटीक यांची निवड मी या ठिकाणी केलेली आहे. त्याचप्रमाणे मी साही तालुक्यांसाठी जे तालुका अध्यक्ष आहे त्यांची निवड केलेली आहे, ज्यामध्ये नंदुरबार तालुका अध्यक्षपदी श्री उमेश गौतमचंद जैन, शहाद्याच्या तालुका अध्यक्षपदी श्री संतोष रतनसिंग पराडके, त्याच्यानंतर नवापूर तालुका अध्यक्षपदी श्री दिलीप आरजू गावित, धडगाव तालुका अध्यक्षपदी श्री रवी ओंकार पावरा, अक्कलकुवा तालुका अध्यक्षपदी श्री जितेंद्र कांत्या वळवी आणि तळोदा तालुका अध्यक्षपदी श्री मगन पूनम ठाकरे यांची या ठिकाणी निवड केलेली आहे. त्याचप्रमाणे मी ह्या ठिकाणी जिल्हा विधानसभा अध्यक्षांची देखील निवड केलेली आहे, ज्यामध्ये शहादा विधानसभा अध्यक्षपदी डॉक्टर जितेंद्र तारासिंग भंडारी आणि नवापूर मतदारसंघाच्या विधानसभा अध्यक्षपदी श्री शरद गुलाबराव पाटील यांची निवड या ठिकाणी केलेली आहे. त्याचप्रमाणे जिल्ह्याच्या उपाध्यक्षपदी श्री माधव मामा चौधरी, श्री मोहन पवनसिंग शेवाळे, श्री निखिल नेमीचंद तुरखिया, श्री नरेंद्र नगराळे, श्री अली मोहम्मद मकरानी, त्याचप्रमाणे श्री प्रकाश भाऊराव पवार यांची जिल्हा उपाध्यक्षपदी आणि जिल्हा सरचिटणीसपदी श्री मधुकर देवराम पाटील आणि श्री भीमसिंग खत्र्या पाडवी यांची निवड करण्यात आली आहे. काही सेल आणि आघाडीचे जिल्हाध्यक्ष देखील या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये श्री गणेश राजे रघुनाथ पाटील यांची राष्ट्रवादी किसान sale, Rajendra Baviskar OBC cell, doctor Nitin Pawar doctor cell, Shri Prakash Bhoi, advocate Prakash Bhoi रोजगार स्वयंरोजगार सेल, जगदीश जयस्वाल व्यापार उद्योग सेल, मयूर पाटील वैद्यकीय मदत कक्ष सेल, इम्रान गुड्डू काकर वाहतूक सेल, श्री रमेश सोनवणे असंघटित कामगार सेल आणि राजेश नुकुंबे यांची वक्ता प्रशिक्षण सेलच्या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे. अशा पद्धतीनं या ठिकाणी मी सर्वसमावेशक, सर्व जाती धर्मांना आणि सर्व भागाला न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ही निवड मी परवानगीसाठी माननीय प्रदेशाध्यक्ष यांना पाठवलेला आहे.